नमस्कार, मी सिया चोबे, न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. राष्ट्रीय कृषी विकास योजनेतील प्रत्येक थेंब अधिक पीक योजनेअंतर्गत 152 कोटी 14 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी सर्वसाधारण वर्गातील शेतकऱ्यांना मिळणार असल्याचे बोलले जात आहे. 21 मार्चला राज्य सरकारने या संदर्भात शासन निर्णय जारी केला. या योजनेत केंद्र सरकारचा 60% आणि राज्य सरकारचा 40% वाटा आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे हा निधी वर्ग केला जाणार आहे. भंडारा जिल्ह्यातील नगदी पीक घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढला आहे. यातच साकोली तालुक्यातील मुंडीपार येथे सरिता फुंडे यांनी त्यांच्या शेतात एका कंपनीचे टरबूज बीजाची लागवड केली आहे. यात त्यांना 2 एकरात 30 टन टरबूजाचे उत्पादन झाले. शेतात चक्क 10.25 किलो वजनी एक टरबूजाचे उत्पादन झाले असल्याची त्यांनी माहिती दिली. राज्यात ढगाळ हवामानामुळे तापमानात घट झाली. हवामान विभागाने आज आणि उद्या काही भागात विजांसह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवलाय. सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड यांसह विजांचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया येथे हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलाय. हवामान विभागाने शक्यता असून तापमान 36 ते 38 अंशाच्या दरम्यान राहील असा अंदाज वर्तवण्यात आला. शेतकऱ्यांसाठी मोठी अडचण निर्माण झाली. नदीतील पाणी उपसण्यासाठी सौर ऊर्जा बंधनकारक केल्यामुळे 1,500हून अधिक शेतकरी अडचणीत आलेत. शेतकऱ्यांनी 50,000 ते 1.5-2 लाख रुपये खर्च करून सौर ऊर्जेची साधन सामग्री बसवली, तरी उन्हाळ्यात शेतीला पाणी पुरवठा करणे कठीण झालंय. महावितरणाकडे वीज मागणीसाठी पैसे भरले तरी सौर ऊर्जा अभावी पंप सुरू करता येत नाहीत. राज्यात मंत्रिपदाचे खाते वाटप जाहीर झाले असून नाशिक जिल्ह्याच्या तिन्ही कॅबिनेट मंत्र्यांना महत्त्वाची खाती मिळाली आहेत. नवीन खाते वाटप ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे कृषी विभाग, दादा भुसे शालेय शिक्षण, नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन या खात्यांमुळे नाशिक जिल्ह्याचे मंत्रिपदातील महत्त्व वाढले आहे. देशातील काही जिल्ह्यांमध्ये शेती उत्पादन कमी असल्याने पंतप्रधान धनधान्य योजना 100 जिल्ह्यांमध्ये राबवण्याची केंद्र सरकारची तयारी सुरू आहे. या योजनेचा फायदा 1.6 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. योजनेअंतर्गत उत्पादन क्षमता वाढवणे, कर्ज सुलभता, सिंचन आणि पीक व्यवस्थापन यासंबंधी नियोजन केले जाणार आहे. संयुक्त किसान मोर्चाने 28 मार्च रोजी पंजाब सरकारविरोधात निदर्शन काढण्याचा निर्णय घेतलाय. पंजाब पोलिसांनी 350हून अधिक आंदोलक शेतकऱ्यांच्या ताब्यात घेतले असून यात शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल आणि सरवण सिंग पंढेर यांचा समावेश आहे.
जालन्याच्या परतूर तालुक्यातील दौडणा येणारे शिवारात गहू तसेच हरभरा पिकांच्या काढणीचे काम वेगात सुरू असून गहू काढणीसाठी शेतकरी हार्वेस्टरचा पसंती देत आहेत. रब्बी हंगामातील हरभरा व गहू ही दोन्ही पिके आता काढणीला आली आहेत. गव्हाच्या काढणीला शेतकऱ्यांनी जोमाने सुरुवात केली असून यासाठी शेतकरी हार्वेस्टरला पसंती देत आहेत. यासह न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.